Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्रित झालेला, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेला, अस्सल मालवणी भाषेच्या लहेजानं सजलेला आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सादर झालेला, पुरस्कार प्राप्त ठरलेला Bhera हा चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. सध्या फक्त सिंधुदुर्गातील नाट्यगृहांमध्ये हा चित्रपट रिलीज होणार असून संपूर्ण महाराष्ट्रात एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून हा चित्रपट पाहता येईल.
नमस्कार, मी श्रीकांत प्रभाकर, मालवणी चित्रपट Bhera चा दिग्दर्शक. माझी पहिलीच फिल्म आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो, अभिमान वाटतो की Bhera हा असा पहिला मालवणी चित्रपट आहे जो नॅशनल आणि इंटरनॅशनल फेस्टिवल्समध्ये त्याला एवढं रेकग्निशन मिळालं. म्हणजे पहिली मालवणी फिल्म आहे अशी जी चेन्नई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवली गेली, ज्याचा प्रीमियर तिथे झाला. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये ज्या जवळजवळ पन्नास मराठी फिल्म्समधनं सातच मराठी फिल्म्स कॉम्पिटिशनला म्हणून सिलेक्ट होतात, त्याच्यात Bhera सिलेक्ट झाली आणि बेस्ट डिरेक्टर आणि बेस्ट आर्ट डिरेक्टर असे दोन अवॉर्ड्स तिला मिळाले. त्याच्यानंतर सगळ्यात अभिमानाचा क्षण म्हणजे असा होता की महाराष्ट्र गव्हर्नमेंट दरवर्षी फ्रान्समध्ये होणाऱ्या कान्स फिल्म मार्केटसाठी तीन फिल्म पाठवतं मराठी, त्याच्यात एक फिल्म होती Bhera आणि या लेवलला जाणारी ही पहिली मालवणी फिल्म ठरली. परत एकदा जर्मनीमध्ये होणाऱ्या स्टुटगार्ट एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये ही फिल्म दाखवली गेली आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवल जो झाला त्याच्यात twenty first third eye Asian film festival, त्याच्यात या फिल्म मधल्या लीड ऍक्ट्रेस श्रद्धा खानोलकर यांना बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला. तर असा हा सगळा दीड वर्षाचा फेस्टिवलचा प्रवास करून अनेक लोकांच्या पसंतीस उतरून, म्हणजे अगदी चेन्नई असेल, पुणे असेल, ते इंटरनॅशनल लेवलला कान्समधला ऑडियन्स असेल, जर्मनीमधला ऑडियन्स असेल, या सगळ्यांना आवडलेली ही फिल्म आता फायनली आम्ही रिलीज करतोय. रिलीजची तारीख आमची अठ्ठावीस फेब्रुवारी आहे, पण त्याच्यात एक छोटासा बदल असा आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी पासून सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये ही फिल्म आम्ही आधी दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर साधारण तीन आठवड्यांनी एकवीस मार्च पासून उर-, उर्वरित महाराष्ट्रामध्ये सिनेमागृहांमध्ये ही फिल्म रिलीज होईल. आता याचं कारण असं आहे की हार्डकोर मालवणी फिल्म आहे, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेली आहे, सिंधुदुर्गात पूर्णपणे शूट झालेली आहे आणि सिंधुदुर्गात नाट्यगृहांचा पर्याय जास्त उपलब्ध आहे आणि म्हणून युथ जो वर्ग आहे, जो युजली मल्टिप्लेक्सला रेग्युलर जातो, ते तर एकवीस मार्च पासून ही फिल्म बघतीलच, पण इतकी गावाकडे तयार झालेली regional film, Malvani film, hardcore Malvani film, ती ही एवढी अवॉर्ड विनिंग, ती प्रत्येकाला बघता यावी म्हणून आम्हाला प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या प्लेसमध्ये एक पर्याय उपलब्ध करून द्यायचा होता आणि म्हणून नाट्यगृहांचा पर्याय निवडण्यात आला. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपासून पुढे तीन आठवडे ईच वीकेंड, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, सावंतवाडी, कणकवली, देवगड या फिल्मचे शोज करणार आहोत नाट्यगृहांमध्ये आणि त्याचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला सोशल मीडियावर मिळतच राहतील. आणि मला खूप छान वाटतं की आमचा हा प्रवास, आमचे कष्ट, माझी पूर्ण टीमची पहिली फिल्म आहे, यातल्या प्रत्येक ऍक्टरची, प्रत्येक टेक्निशियनची ही पहिली फिल्म आहे आणि आम्ही घेतलेल्या कष्टाला खूप छान प्रतिसाद मिळतोय. खूप मान्यवरांनी याच्या आधी स्पेशल स्क्रीनिंगला ही फिल्म बघितली आणि त्यांनी खूप अप्रिशिएट पण केली. आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रीमियर होणार आहे वेंगुर्ल्याला, तर तुम्ही प्रीमियरला नक्की या. प्रीमियरला इन्व्हाइटीज पण असणार आहेत आणि तिकीटेड शोज पण असणार आहेत, पण तुम्ही प्रीमियरला जर आलात तर तुम्हाला अनेक मान्यवरांबरोबर ही फिल्म बघायचा चान्स मिळेल, संधी मिळेल. Thank you, thank you so much.
नमस्कार, मी दीपक जोईल. अं, Bhera या चित्रपटात एक पात्र केलंय विष्णू नावाचं आणि हे पात्र मला इतकं, मी जेव्हा ऐकलं होतं तेव्हाच मला इतकं आवडलं होतं की म्हटलं की हे काहीतरी वेगळं आहे, इतर पात्रांपेक्षा हे काहीतरी वेगळं पात्र आहे. आणि अं, या पात्रामागे सिलेक्शन होण्यामागे एक अं, सुन- म- मस्त गोष्ट आहे की अं, याचं ऑडिशन बऱ्याच दोन महिने, साधारण दीड दोन महिन्यापूर्वी झालं होतं आणि ते मला नाही देता आलं होतं, पण अं, योगायोगानं ते पुन्हा माझ्याकडे ते ऑडिशन फिरून आलं. काही म- माहित नाही, नशीब नशीब असावं लागतं असं म्हणतात की कॅरेक्टर, ते कॅरेक्टर मिळण्यामागे ते माझं चांगलं होतं असं मी म्हणेन. आणि ते ऑडिशन पुन्हा माझ्याकडे आलं, साधारण दो- त्या ऑडिशनच्या नंतर दोन महिन्यांनी ते माझ्याकडे आलं आणि मी त्यात सिलेक्ट झालो आणि ते मला पात्र मिळालं. आणि अं, हे पात्र करताना म्हणजे मदत अशी झाली की मी लहानपणापासून मी दोन माणसं अशी बघितली आहेत, माझ्या गावामध्ये बघितली आहेत, जी मुकी आहेत, बहिरी आहेत आणि त्यांना बोलता येत नाही, तर ते अ, कसे रिॲक्ट करतात, कसे बोलतात इतरांशी, त्यांच्या अ, त्यांचे एक्सप्रेशन काय असतात, हे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. त्यांच्याशी मी बोललो पण होतो, ब- बऱ्याचदा बोलायचो पण गावी गेल्यावर. तर अ, मी प्रयत्न केला की अ, त्यांच्याकडून जे काही ऐकलंय, बघितलंय, ते कसे रिॲक्ट करतात हे या पात्रात उतरवण्याचा थोडासा थोडाफार प्रयत्न केलाय. आणि येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी पासून आमची Bhera ही फिल्म अ, सिंधुदुर्गामध्ये रिलीज होते आणि अ, असे पुढे बरे- बरेच अपडेट्स आहेत, ते तुम्हाला पुढे मिळतीलच सोशल मीडियावरती. आणि त्याच्यानंतर एकवीस मार्च पासून आपण अ, महाराष्ट्रभरामध्ये याच रिलीज करणार आहोत फिल्म.
नमस्कार, मी प्रसाद खानोलकर, अ, पिंगोळीचो आसाय. आम्ही एक अ, सुंदर अ, अ, मालवणी फिल्म घेऊन गेलो सो Bhera.
आता ती अठ्ठावीस तारखेक अ, तिचो प्रीमियर आसा वेंगुर्ल्याक. ही Bhera फिल्म माझ्या साकव या कथेवर आधारलेली आसा. त्या Bhera Bhera फिल्मचा म, पटकथा आणि संवाद लेखन मी माझे अ, ह्या अ, फिल्मचे दिग्दर्शक श्रीकांत अ, भिडे यांच्याबरोबर केलंय. तुम्ही ही अ, फिल्म नक्की बघा, कारण या फिल्ममध्ये जा जी कथा म, कागदावर होती ती कथा कशी रूप घेत अ, पडद्यावर इली आणि ही Bhera अ, फिल्म ही अस्सल मालवणी असा. यात काम करणारे सगळे कलाकार अगदी शंभर टक्के मालवणी असत, स्थानिक असत आणि सगळे नॉन ऍक्टर्स असत. म्हणजे आपल्यात नेहमी वावरणारे, नाटकातून काम केलेले असे आणि न केलेले असे पण कलाकार असत. त्यावेळी त्यातले अ, निसर्ग म्हणा म्हणण्यापेक्षा त्यातले व्यक्तिरेखा, तो गाव, ती तिकडची परिस्थिती आणि ह्या सगळ्या कथेमध्ये जिवंत मालवणी कोकण त्याच्यात ठासून भरलेला असा आणि एक अत्यंत सुंदर कथा असलेली ही फिल्म असा. आणि ही तुमच्यासाठी खास आम्ही अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस फेब्रुवारी पासून चालू करतो. सो ही तुमका वेंगुर्ला, कुडाळ, मालवण ह्या ठिकाणी बघूक मेळटली आणि ती तुम्ही बघूची. आणि ह्या फिल्मसाठी सेन्सॉर you असा, म्हणजे कोणी सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखी फिल्म असा, कोणी बघू शकतात आणि अ, ती तुम्ही बघावी अशी मला वाटतं. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.